महापुरात भात आणि ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनानं नुकसान भरपाई जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात ती मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. मात्र गेल्या 8 दिवसांपासून राधानगरी तालुक्यातील अनेक केंद्रांवर ई-केवायसीचा सर्व्हर सतत बंद पडत असल्यानं शेतकऱ्यांचं काम ठप्प झालंय. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी दिलाय. शासनाच्या निर्देशानुसार ई-केवायसी पूर्ण झाल्याशिवाय नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची भरपाई प्रलंबित आहे. महापुराला सुमारे 3 महिने उलटले असतानाही आज तागायत भरपाई मिळाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. एका बाजूला पिकांना हमीभाव मिळत नाही तर दुसरीकडे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईसाठी ताटकळत बसावं लागतंय. त्यामुळे शासनानं तातडीनं ई-केवायसी सर्व्हर सुरळीत करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी सर्वत्र जोर धरतीये. अधिकृत आकडेवारीनुसार राधानगरी तालुक्यात यावर्षीच्या पुरामुळे तब्बल 1466 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं जाहीर केल्यानुसार भात पिकासाठी हेक्टरी 8,500 रुपये, ऊस पिकासाठी हेक्टरी 17,000 रुपये तर फळ पिकासाठी हेक्टरी 22,500 रुपये शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मिळणार आहेत. मात्र प्रत्यक्षात झालेल्या नुकसानीच्या तुलनेत ही भरपाई तुटपुंजी असल्याचं शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे.